महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार नमस्कार, स्वागतम सुस्वागतम. अनवट स्वाद हा तुमचा लाडका कार्यक्रम आणि जसा तुमच्यासाठी तो लाडका कार्यक्रम आहे तसंच अनेकांसाठी हक्काचं आणि लाडकं व्यासपीठ आहे. होय, महाराष्ट्रातल्या गृह कर्तव्यदक्ष गृहिणी असतील किंवा अगदी नानाविध रंगांमध्ये नानाविध गुणांमध्ये रंगलेले आपल्या महाराष्ट्रातले अष्टपैलू व्यक्तिमत्व असतील, अशा सगळ्यांनाच आम्ही इथे घेऊन येतो आणि त्यांचा मिलाप घडवतो तो एका चांगल्या कामासाठी, चांगला मेसेज सोसायटीमध्ये जावा ह्याच्यासाठी आणि त्याचबरोबर चटपटी छान चविष्ट पदार्थांसाठी देखील. चला तर मग आपण स्वागत करूया आपल्याकडे आलेल्या सौ श्रद्धा चव्हाण यांचं. या ताई, नमस्कार.
नमस्कार.
अनवट स्वाद या समस्त खवय्यांच्या लाडक्या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
कुठे कुठे राहता तुम्ही, कुठून आलात आज?
वरळीत.
वरळी, मुंबई. अच्छा, मुंबईमधीलच आपल्या या श्रद्धाताई आज आपल्याकडे आलेल्या आहेत आणि आपण त्यांच्याविषयीही गप्पा टप्पा मारू, जाणून घेऊ आणि त्यांच्याकडनं काय अनवट स्वाद आज प्रेक्षकांना आणि खवय्यांना मिळणार आहे हे देखील आपण जाणून घेऊ. आपण आज काय रेसिपी दाखवणार आहोत?
माझी पहिली रेसिपी आहे क्रिस्पी मेथीपुरी.
क्रिस्पी मेथी पुरी.
मेथीपुरी.
साऊंड्स इंटरेस्टिंग, काहीतरी छान आहे, काहीतरी मस्त आहे. मला तुम्ही सांगा की याच्यासाठी आपण काय काय इन्ग्रेडियंट्स यूज करणार आहोत?
त्यासाठी आपण घेतलं आहे मेथी, हे बेसन पीठ आहे, रवा, गव्हाचं पीठ, हळद, हिंग, पांढरे तीळ, तिखट, ओवा आणि मीठ.
बर, अरे वा. साधारण इन्ग्रेडियंट्स बघून तरी असं वाटतं की सोपा पदार्थ आहे. सोपा म्हणजे पदार्थांच्या दृष्टीनं की चटकन अगदी रोजच्या वापरातले पदार्थ आपल्याला अवेलेबल असतात, त्याच्यातनं आपण ते करणार आहोत.
हो. हो हो हो, पदार्थ आहे. आहे. हो.
तर ही क्रिस्पी मेथी पुरी, बरोबर ना, काहीतरी खूप छान असणार आहे आणि आपण त्याची सुरुवात करूया.
हं, हं.
सुरुवात करताना आपण आधी कशापासून करणार आहोत?
चालेल. हं. मला एक बाऊल लागेल.
ओके, हा घेऊया.
हो, चालेल.
हां,
यात आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करणार आहोत. जितकं हे पीठ आहे त्याच्या पाववाटी आपण हे बेसन घेतलेलं आहे.
बर, हो हो, घ्या.
एक चमचा मिळेल का मला? हे बेसन अगदी पाववाटी घेतलेलं आहे.
म्हणजे जेवढं मापाचं आपलं ह्याचं पीठ असेल, हां, त्याच्या पावपट.
हो, हां, गव्हाचं पीठ असेल त्याच्या पाववाटी आपण बेसन घेतलेलं आहे आणि तसाच रवाही पावपट घेतलेला आहे.
बर, बरोबर आहे.
त्यामध्ये ओवा आपण घेणार आहोत, यामुळे गॅस वगैरे होत नाही.
बरोबर. हं, हं.
अगदी थोडा टाकायचा आहे, क्रश करून असं टाकायचं आहे.
हं, बरोबर आहे. म्हणजे त्याचा स्वाद अजून उतरेल त्याच्यामध्ये.
स्वाद अजून त्याच्यामध्ये उतरतो आहे. नंतर तिखट घालायचे आपल्या आवडीप्रमाणे.
ओके.
पांढरे तीळ, ज्याने कॅल्शियम मिळतं आपल्याला.
हं, हं. हं, हं.
हिंग, हळद.
अच्छा. मग एक सगळ्याचं साधारण मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे, जे जे जिन्नस आहेत त्याचे.
हो हो. आणि आता हो, आता ह्याने मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार.
हं, हं. बरोबर. चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ घालायचं आहे.
हं.
आणि आता हे आपण थोडंसं असं एकजीव करून घ्यायचं आहे.
बरोबर. हे क्रिस्पी मेथीपुरी हा तुम्ही स्वतःच तयार केलेला पदार्थ आहे.
हो, म्हणजे ही, हो, म्हणजे आपण असं मुलं खात नाहीत मेथी अलीकडे आणि ओवाही देखील खाऊ मागत नाहीत, त्याच्यामुळे हे आपण त्यांच्या पोटात कसं काही जाईल त्यानुसार हा मार्गाने, हो बरोबर आहे पदार्थ असा.
वा. <laughs> बरोबर. बरोबर. दुसऱ्या मार्गाने आपण <laughs> हे साधारण जी बाजारात मेथी मिळते ती स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करून.
हो हो, भाजी, मेथीची भाजी, हो, धुवून त्याची अगदी बारीक चिरलेली आहे.
बर. हो.
आता आपण हे कच्चंच तेलाला घालणार आहोत
हं, हं.
आणि आवश्यकनुसार पाणी घ्यायचं आहे.
बर. पाणी लगेच द्यायचं आपल्याला.
हो,
बघा घालू.
थांबा थांबा, मी आधी हे पुन्हा पहिल्यांदा एकजीव करते.
हां, चालेल.
आवश्यक असेल तरच पाण्याचा उपयोग केला जाईल.
अच्छा. बर. हं. आमच्याकडे कसं झालं ना की खूप साऱ्या रेसिपीजमध्ये ना हे अगदी कॉमनली सांगितलं जातं की मुलांना हे आवडत नाही, ते आवडत नाही, ते आवडत नाही.
हो. <laughs> हो हो.
त्याच्यामुळे मग ते पदार्थ इन्क्लूड करून असं काहीतरी छान एक चटकदार रेसिपी तयार करतात की जेणेकरून ते पदार्थ पण जावेत आणि ते वेगवेगळे पदार्थ देखील तयार होतात त्याच्यामध्ये.
हो, नक्की नक्की. मुलांना हो पदार्थ. आता मी पाणी घेते.
हां, घालू.
हां, थोडं घाला. बस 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 बस, पुरे. लागलं तर मग
हां, ह्याचं एक छान एक एकजीव मिश्रण होतं.
ह्याचं अगदी हो एकदम घट्ट पण नाही आणि एकदम मऊशार पण नाही, असा डो करायचा आहे आपल्याला.
हं. बरोबर.
जरा पाणी लागेल मला, थोडं घाला.
हो हो.
बस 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 बस.
श्रद्धाताई, किती वर्षापासूनची आपली आवड आहे ही सगळे खाद्यपदार्थ तयार करायची?
अगदी <chuckles> जेव्हापासूनच मला म्हणजे मुलं झाल्यानंतर असतेच म्हणा, आणि आता मी आजी देखील झालेली आहे.
हो. अरे वा.
<chuckles> त्यामुळे कसं अजूनही त्यात आपण विचार करतो.
बरोबर आहे.
आत्ताच्या मुलांना आवडत नाही, त्यांना पिझ्झा, बर्गर असे पदार्थ आवडतात, फास्ट फूड आवडतो.
हो, फास्ट फूड.
तर आपण ह्याचाच वापर करून कसं काय करता येईल. थोडी मात्रा लागेल पाण्याची मला.
हां हां हां.
ओके, बस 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 बस.
म्हणजे कसं असतं की साधारण आता तुम्हाला नातवंड झाली आहेत, मुलांचे लग्न झाली आहेत, की तुम्ही थोडंसं जबाबदारीतून मोकळं व्हायच्या ऐवजी उलट नातवंड झाली आहेत तर तुम्ही आता अजून बिझी झालेला आहात त्यांच्या खाण्यापिण्याच्यामध्ये.
हो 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 हो. <chuckles> नाही नाही, आपण हो हो त्यांचं हो हो, नक्की नक्की नक्की.
<laughs> चला, तुमच्या नातवंडांना खऱ्या अर्थाने आपण thanks म्हटलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळे तुम्ही हां मग त्यांच्यासाठी तुम्ही अशा डिश बनवताय आणि म्हणून आज संबंध महाराष्ट्रासमोर आज आल्यात तुम्ही.
एकच नातू आहे मला. <chuckles> हो हो, नक्की.
<laughs>
हो, नक्की नक्की. थोडं हं.
मस्त, छान. हे जवळजवळ एक छानच बॅटर तसे तयार झालं.
हो, बस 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 बस.
ह्याच्यामध्ये मेथीचा वास लगेचच यायला लागतो आपण जसं मिक्स करतो तसं.
हो हो हो. आणि ओवा वगैरे असल्यामुळे खूप छान. हे आता पूर्णपणे छानपैकी याचा डो तयार झालेला आहे.
तयार झालेलं आहे आपलं. ग्रेट.
याला आपण 10 मिनिटं ठेवायचं आहे.
अच्छा, म्हणजे हे साधारण अशा पद्धतीनं तयार झालं की आपल्याला एक 10 मिनिटं हे असं ठेवायचं आहे.
तोपर्यंत आपलं पद्धतीने तयार झालेलं आहे. हो हो, नक्की.
बरं,
आणि तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल तापत ठेवूया, म्हणजे पुऱ्या लाटून होईपर्यंत आपलं तेलही तापेल.
नक्कीच, बरोबर आहे. हां, तेल पण तापेल, बरोबर. बरं, म्हणजे आता आपण हे लाटून घेऊया, तोपर्यंत तेल तापेलच आपलं.
हो हो, तेल तापले.
येस, हे आपलं पोळपाट लाटणं.
आणि मी आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेते. आणि मला एखादा हा काटा जो आहे ह्याला आपण क्रिस्पी होण्यासाठी ह्याला असं म्हणजे टोचे मारणार आहोत.
हां, ओके, बरं.
थोडे गोळे करून घेते.
हे जसं आपण पोळी लाटताना जसे गोळे करून घेतो तसेच पुरीसाठी.
हो हो हो, हां, पुरी करताना जसं हां करतो तसंच करायचं आहे.
हां,
आता मी हे 5-6 असे गोळे करून घेतले.
ओके,
आता आपण गॅस थोडा हां मंदच आहे, कारण हे अगदी मंद आचेवर करायचे असतात.
हां, बरं, हां,
आवश्यकता असल्यासच पिठाचा हात लावावा, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही.
थोडंसं पीठ, बरोबर. ही तळल्यानंतर ती आपोआप अशी क्रंची आणि कुरकुरीत होईलच.
अगदी मंद आचेवर. हो हो, होणार होणार नक्की. मला तो काटा आहे, याला असे टोचे मारल्यामुळे ती थोडी क्रिस्पी होते आणि मंद याच्यावर केल्यामुळे खुसखुशीत पण होते.
हां, हा घ्या. बरं, बरोबर आहे. म्हणजे हे लक्षात घ्या की आपण ज्या वेळेला ही रेसिपी आता ताईने दाखवलेली ना आपल्याला, हे जसं मिश्रण जसं व्यवस्थित होणं महत्त्वाचं आहे, हां, तसंच ते मंद आचेवर तळलं जाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यातला जो एक खमंगपणा किंवा कुरकुरीतपणा आहे ना, तो त्यांनीच येईल, बरोबर ना?
हो हो हो. हं, हं. हो, मापातच हवं आहे ते. हो हो, नक्की. मी इथे ठेवू थोडासा? हो हो, नक्की.
वा, म्हणजे साधारण आपल्या आता ह्या 4 पुऱ्या तरी सुरुवातीला आपल्या तयार झालेल्या आहेत.
हो हो हो, 4 पुऱ्या झालेल्या आहेत. हो, नक्कीच.
ही आयडिया मस्त आहे.
हो, त्याने तुम्ही फुलत नाही.
<laughs> बरोबर, हे महत्त्वाचं आहे.
आणि जर आपल्याला जेवणाबरोबरची हवी असेल पुरी फुलणारी, तर आपण तिला मग टोचे मारण्याची गरज नाही.
हां हां, गरज नाही, बरोबर.
हो.
म्हणजे हे त्यातनं थोडक्यात पास व्हायला पाहिजे हवा, की जेणेकरून फुलणार नाही.
हो, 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 हवा जेणेकरून ती फुलणार नाही.
बरोबर.
गॅस अगदी मंद करून, हो हो, मंद करून करायचं आहे.
त्यामध्ये तेलही तापलाय. हो. साधारण या पुऱ्यांचा रंग बदलेल का जेव्हा तयार होतील त्यावेळेला?
हो. हो, हो, अगदी थोडासा असा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण मंद आचेवर या पुऱ्या करायच्या, जेणेकरून त्या क्रिस्पी होतील.
बरोबर, बरोबर, नक्कीच. बरं, या रेसिपीबद्दल एक महत्त्वाची गोष्ट आपण प्रेक्षकांना सांगूया की समजा या करून ठेवल्या तर टिकतील का?
हो. हो. हो, हो, 8-10 दिवस अगदी नक्की राहतात.
अरे वा वा वा, ही खूपच छान आयडिया आहे.
प्रवासात वगैरे याचा फार उपयोग होतो.
कारण अनेक जणांना ना हा एक कॉमन प्रश्न असतो की एखाद्या गोष्टीचं सारण टिकेल का, किंवा एखादा तयार करून ठेवलेला पदार्थ टिकेल का.
हो, हो, हो. हं. हो, हो. हं. हं, हं, हं.
कारण आजकाल फास्ट लाईफ झालंय, आपण करून ठेवला 1-2 दिवस तर पुढे 7-8 दिवस टिकणारा असेल, साठवून ठेवणार असेल तर मुलांनाही खायला मजा येईल.
बरोबर. हो, हो. हं. हो, हो. हे नक्कीच राहतात 8-10 दिवस.
अच्छा, मग काय छानच.
हां.
म्हणजे त्याला थोडे थोडेशा ते आपण हे केल्यामुळे हां फुलत नाही.
हो, हो. मंद ह्याच्यावर, हां, पूर्णपणे ती फुलत नाही, फुलत नाही.
एक्झॅक्टली, ते महत्त्वाचं आहे.
फक्त मंद ह्याच्यावर करण्यामुळे ती क्रिस्पी होते.
बरोबर.
आता हे पहा, अगदी कुरकुरीत छान अशा तळून झालेल्या आहेत.
हो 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 हो, येस,
अगदी छान अशा खरपूस झालेल्या आहेत या.
बरोबर, येस,
अतिरिक्त तेल राहण्यास आपण त्यांना टिश्यू पेपरवर ठेवूया आणि गॅस बंद करूया.
बरोबर, करेक्ट,
आपण याला आता सजावट करूया.
नक्कीच. तर प्रेक्षक हो, आपल्या छानशा पुऱ्या, कुरकुरीत पुऱ्या तळून तर झालेल्या आहेत, पण त्या थोड्याशा आपण अजून प्रेझेंटेबल करूया नाही का? आपण त्या छान सजवून घेऊया.
हो, हो, नक्कीच.
हां, तुमची डिश आणि सजवायचं तुमचं साहित्य हे घ्या,
हो, हो, हो. हो, नक्कीच.
क्रिस्पी मेथी पुरी.
मेथीपुरी. येस.
अरे वा, छान छान कुरकुरीत पुरी आणि त्याच्याबरोबर हेल्दी असं सलाड इतकं छान पद्धतीनं ताई सजवतायत.
सलाड. आपण ही मेथीपुरी केलेली आहे, तर जर आपण सजावटीला थोडीशी मेथी पण ठेवूया याच्यामध्ये.
बरोबर. हो, गुड आयडिया.
हो.
एक मिनिट, हां, म्हणजे कसं नाव सिद्ध झालं पाहिजे.
हो, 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 नक्कीच.
<laughs> वाव, आता खऱ्या अर्थाने ही डिश आपली तयार झाली.
आणि ही मेथीपुरी आपली तयार आहे.
क्या बात आहे. तर प्रेक्षक हो, ही कुरकुरीत किंवा क्रिस्पी अशी मेथी पुरी हे बघा किती सुंदर दिसते, सुंदर सजवलेली आहे. त्याचा वास तर मला छान येतोय, अर्थात तुम्हाला टीव्हीत नाही येत नसेल, पण तो कसा येईल, कशी ती लागेल, कशी दिसेल, ह्यासाठी तुम्हाला ती प्रत्यक्ष घरी करून बघावी लागेल. आणि त्यासाठी काय बरं करावं लागेल? परफेक्ट साहित्य आणि कृती लिहून घ्या.
अनवट स्वाद.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
नमस्कार प्रेक्षकांनो, या छोट्याशा विश्रांतीनंतर तुमचं मनपूर्वक स्वागत. हां, पण या विश्रांतीमध्ये आम्ही विश्रांती केली नाही बरं का, कारण श्रद्धाताईंनी तयारी केली त्यांच्या पुढच्या रेसिपीची. ताई आपल्यासोबत आहेत अनवट स्वादमध्ये, आज ते आपल्या पाहुणे आहेत. आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की आता पुढची रेसिपी आपण काय दाखवणार आहोत.
आताची रेसिपी आहे गोल्डन कॉईन.
गोल्डन कॉईन, क्या बात आहे.
हो.
ताईंची रेसिपी म्हणजे जशी रेसिपी युनिक असते, रेसिपीची नावं पण युनिक आहेत असं म्हटलं पाहिजे आपण, नाही का?
हो हो नक्की.
साधारणतः याला काय काय आपण इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत?
हो, हे उकडलेले बटाटे आहेत, ब्रेड क्रम्स, साखर, हा मैद्याची पेस्ट आहे, हळद, लिंबाचा रस, शेव, टोमॅटो सॉस, ब्रेडच्या चकत्या आहेत, कोथिंबीर, गरम मसाला, तिखट आणि मीठ.
ओके. बर. बरोबर. ओके, आपण सुरुवात करूया. चला, आधी काय करायचं आहे?
हो नक्की. मला एक बाऊल लागेल.
येस, आपण घेऊया. हा, मिश्रण तयार करण्यासाठी.
हो हो.
बर.
आता आपण आवश्यकतेनुसार बटाटे घेऊन त्याच्या हाताने असं बस करून घ्यायचं आहे.
बरोबर. हां, बरोबर. त्याच्यामध्ये काय काय ॲड करणार आहोत आपण?
हो, आपण हे जे साहित्य आहे आता गरम मसाला, तिखट मसाला, हळद, मीठ हे सगळं टाकून पुन्हा एकजीव करायचं आहे,
बरोबर. हां. बरोबर.
जेणेकरून त्याला चव पण येईल.
मला चमचा देता का एक?
येस. काय घालायचं आहे?
थोडीशी साखर टाकायची.
साखर घालून किती चमचे?
हो. हां, पुरे.
साधारण एखाद चमचा साखर आपण ह्याच्यात मिक्स केलेली आहे.
हो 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 हो. आणि आता एक तिखट मसाला.
हां, तिखट आहे किती?
नाही, एक चमचा घाला पूर्ण, सॉरी.
एक पूर्ण.
घाला अजून थोडासा, बस बस पुरे. गरम मसाला घाला.
चला बघा, त्यानिमित्ताने तुम्हाला मदत करता करता मी पण शिकून जाईन ही रेसिपी कशी करायची ती.
हो, बस पुरे पुरे पुरे. हळद हळद
आता आपण तिखट, गरम मसाला आणि हळद. हळद एवढीच घालायची.
हळद घातलेली आहे. हो हो, बस पुरे.
हां,
लिंबाचा रस घाला अर्धा, अर्धा घाला, बस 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 बस.
किती घालू?
साखर आपण घातली आधीच, बरोबर.
हो हो,
आता यामध्ये मीठ चवीपुरतं,
नक्कीच.
जरासं किंचित बस. आणि ह्याला बाइंडिंग म्हणून आपण ब्रेड क्रम्स घालणार आहोत. एक मिनटं, नाही थांबा जरा, पूर्ण हे जरा एकजीव होऊ देत, ते पण करून एकजीव करायचंच आहे.
आत्ताच घालायचं आहे. ओके, हां बरोबर. तसं बटाटा पण असा आबालवृद्धांपासून सगळ्यांना आवडतो, लहान मुलं असतील, तरुण, मोठी माणसं, त्यामुळे ह्याच्यापासून बनलेला कुठलाही पदार्थ नावडीचा असतो असं नाहीच शक्यतो, नाही का?
हो हो, सगळ्यांना आवडतो. हो हो, नक्की नक्की. मस्त पदार्थ सर्वांनाच नाहीच आहे. हो हो हो, वेगळं.
आणि त्यात तुम्ही जर असं काहीतरी छान त्याला डेकोरेट करणार असाल तर तो आवडेलच.
आता आपण ब्रेड क्रम्स, हो हो, अर्धा बाऊल घाला,
ब्रेड क्रम्स घालायचे, किती घालू? अच्छा,
घाला अजून थोडं, बस पुरे.
साधारण एक 4 ते 5 बटाट्यांची भाजी आता आपण बघितली की ताई करतायत आणि त्याच्यामध्ये किती किती साहित्य घातलंय चवीनुसार तेही आपण बघितलं.
हो
ब्रेड क्रम्स आता आपण ॲड केलेत साधारण अर्धा बाउल आणि हे सगळं आता छान मिश्रण त्या तयार करतायत. मगाशी तुम्ही सांगितलं की नातवासाठी करता करता तुम्ही छान छान गोष्टी करायला लागलात.
हो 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 हो.
तुमच्या नातवाचा आवडता पदार्थ कुठला तुम्ही करणारा?
आता पिझ्झा त्याला आवडतो फार, पण मी हो हो, पण मी आंबोळीचा पिझ्झा करते.
पिझ्झा करता तुम्ही? वा,
आपण जी घरी आंबोळी करतो त्यापासून मी पिझ्झाचा बेस बनवते.
आंबोळीचा? <laughs> मी जे म्हणतो ना, आमच्या कार्यक्रमाचं नाव अनवट स्वाद का आहे त्याचं कारण तुमच्यासारखी लोक आहेत, तुमच्यासारखी गेस्ट आहेत.
हो हो. हां
पिझ्झा करतो म्हटल्यावरती मी सहज म्हटलं की हा लहान मुलांचा पिझ्झा आवडतो असेल बाबा, पण आंबोळीचा पिझ्झा समथिंग युनिक, समथिंग अनवट, <laughs> खऱ्या अर्थाने काहीतरी वेगळं आहे, छान आहे.
हां. हं. हो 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 हो. हां.
पण ही काय कल्पना आहे म्हणजे?
म्हणजे मला मैद्याचा बेस जो असतो, बाहेरून जो आपण ब्रेड आणतो, पिझ्झा ब्रेड, तो मला काही बरोबर वाटत नाही, पचनालाही तो योग्य नाही.
हां बरोबर. <laughs> योग्य नाही, बरोबर.
आणि म्हणून मी आंबोळीचा बेस बनवून त्याच्यावर मग चीज वगैरे घालून किंवा भाज्या आवडीच्या असतात विशेष करून त्या त्याच्यावर घालून चीज वगैरे घालून त्याचा पिझ्झा बनवून देते.
अच्छा, हां, त्या पिझ्झासारख्या बनवून. वा वा, क्या बात आहे. आजी आपल्या ज्या आहेत ना अतिशय हुशार आहेत बरं का, कारण त्यांनी योग्य पद्धतीने आंबोळीच्या माध्यमातून का होईना मुलाला सगळं खाऊ घातलंय पिझ्झा म्हणून.
हो. हं. हं. हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे.
<laughs> तयार झालंय, बरोबर. आता पुढे आपण काय सजावट करणार आहोत?
झालेलं आहे. हो, आता मला एक प्लेट लागेल, जेणेकरून मी आता ज्या हा ब्रेडचा जो बेस आहे आपला त्याला हे मैद्याची पेस्ट लावून ही जी भाजी आहे ती त्याच्यावर मी अशी ठेवणार आहे.
हां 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 हां, हं, हं. लावणार आणि आपल्याला तो फ्राय करायचा आहे.
फ्राय करायचं आहे त्याचं, म्हणून मला एक प्लेट लागेल त्यासाठी.
ओके, चालेल.
आणि तो पण आपण तेलही तापत ठेवूया.
तोपर्यंत तुम्ही परफेक्ट, तुम्ही तेल तापत ठेवा, मी डिश घेतो
हो हो हो. आता हा आपण असा मैद्याचा, सॉरी, ब्रेडचा जो हा घेतलेला आहे, एक चकती घेतलेली आहे गोल ही, ह्याला असं मैद्याचं, हां, म्हणजे जेणेकरून भाजी ह्याला पूर्णपणे चिकटून राहील.
ब्रेडचा. हं, हं. हं, हं. हो, अच्छा. हां, चिकटेल एकदम बरोबर.
हां.
पण साधारण या चकत्या तुम्ही कशा केल्यात गोल?
हां, छोटा डबा आहे त्याच्या मापाच्या, आपण कॉईन म्हटलं आहे म्हणून जेमतेम कॉईनच्या आकाराचंच ते असावं, हा त्याचा अर्थ आहे.
कायची काय स्पेशल आयडिया आहे? अच्छा. हां, म्हणून ते झालं पाहिजे. बरोबर. अच्छा, म्हणजे आपल्या रेग्युलर बाजारात मिळणाऱ्या ब्रेडचं तुम्ही अशा पद्धतीने चकत्या केलेल्या आहेत.
हो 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 पद्धतीने चकत्या केलेल्या आहेत.
ओके, छान. म्हणजे हे आपले आता गोल्डन कॉईन हळूहळू तयार व्हायच्या मार्गावरती आहेत.
हं, हं.
तुमच्या घरात आणखीन कोण कोण असतं?
माझे पती, मुलगा, मुलगी, सून आणि नातू.
हं, हं. हं, हं. अरे वा.
हं.
त्यांना म्हणजे नेहमीच तुमच्या हातचं असं काय काय छान छान खायला मिळत असेल रोजच्या रोज.
हो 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 हो.
<laughs>
<chuckles> अशा प्रकारे आपण हे असं ह्याचा बेस तयार केला आहे.
ओके.
आता ही जी भाजी आहे आपली, हे आपण
हं, हं. त्याच्यावर लावायचं.
हो याच्यावर अशी पूर्णपणे असं.
क्या बात आहे, मस्त. ही आयडिया छान आहे. म्हणजे याच्यात एकदम नेहमीच्या वापरातले साधे जिन्नस आहेत, पण त्याचं नाव असेल किंवा त्याचं रूप असेल किंवा त्याचा हा जो एक बनण्याची जी कृती आहे, प्रकार आहे, ही खूप इंटरेस्टिंग आहे, खूप छान आहे.
हं. हो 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 ना, हो, बरोबर आहे. वृत्ती आहे, बरोबर. हं.
तर साधारण हे ब्रेडच्या चकतीवरती आपलं हे सारण लावून तयार आहे.
हो, तयार.
आता पुढे
आता आपण ह्याला तळून घ्यायचं आहे.
क्या बात आहे. ओके, तेल आपलं तापलं असेल ना?
तेल अगदी बऱ्यापैकी तापलेलं आहे.
Yes yes.
अगदी सोनेरी रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे त्याचं नाव आहे ते दिसेपर्यंत <laughs> आपल्याला तसं करायचं आहे.
हो, गोल्डन, हो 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 हो, गोल्डन कॉईन. हो, त्यासाठी मी झालं.
हां, झाला. तुम्ही असं स्वतः कुठे पार्टिसिपेट केलेलं आहे, म्हणजे कुकरी स्पर्धा असतील किंवा काही, की आपलं घरातच तुम्ही गृहिणी म्हणून सगळ्यांना?
नाही, हो, गृहिणी म्हणून <chuckles> आजपर्यंत सगळ्यांना केलेलं आहे.
<laughs> क्या बात आहे. पण माझ्या मते गृहिणी म्हणूनच तुमच्याकडे जो काही अनुभव असेल एवढ्या वर्षांचा, किंवा घरातल्या लोकांना खाऊ पिऊ घालायचं, त्यांच्या सगळ्या ज्या डिमांड्स पुऱ्या करायच्या, त्यातनं तुम्ही खूप सारे शिकलेले असाल नवीन नवीन.
हो. हं. हां. हो हो हो, मग पुन्हा हो, नक्कीच.
तुम्हाला जास्त करायला काय आवडतं, व्हेज की नॉन व्हेज?
दोन्ही दोन्ही.
दोन्ही.
घरात दोन्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही खाणारे आहेत.
<laughs> हां, तुमची स्पेशालिटी दोन्ही असणारच अर्थात.
त्यामुळे <laughs> अर्थात मी व्हेजच जास्त आवडतो.
<laughs> अच्छा अच्छा, बरं.
करायला.
Anvat Swad.
Shimpi दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
अनवट स्वाद.
हे पहा, अशा प्रकारे आता आपलं गोल्डन कॉईन तयार झालेलं आहे.
तयार झालेलं आहे.
आपण आता टिश्यू पेपरवर ह्यांना काढून घेऊ.
क्या बात है, वाह.
गॅस बंद.
कधीपासून असं गोल्डन व्हायची मी वाट बघतोय.
हो हो हो.
<laughs>
<laughs>
म्हणजे साधारण हे असा रंग खरोखर नावाप्रमाणे गोल्डन, तिथपर्यंत आपण तो बाहेर काढायचा नाही.
ठीक. हो, खरोखर अगदी नावाप्रमाणे गोल्डन यायला हवा, बाहेर काढायचा नाही.
मस्त, छान.
आता आपण याची सजावट करूया.
येस. तर प्रेक्षक, आपले हे गोल्डन कॉईनचं जे बेसिक आहे ते आपलं एक फायनल प्रॉडक्ट एक प्रकारे तयार झालं आहे.
हो,
आता काय थोडीफार सजावट असेल की ते छान दिसावं म्हणून तीही करून घेऊया.
सजावट आपण करूया. हो, नक्की.
आपण एक डिश घेऊया ना,
हो हो.
आणि आपलं सजावटीचं थोडं बहुत साहित्य.
साहित्य एक चमचा लागेल सॉस घेण्यासाठी.
हां, येस, मदत करतो तुम्हाला.
हो हो, चालेल.
ठेवूया.
हो,
तर अशा तऱ्हेने आपली ही थोडी बहुत सजावट पण झाली.
झालेले आहे. आता आपण याच्यावर हा जो टोमॅटोचा सॉस आहे तो थोडा थोडा याच्यावर घालूया.
हां, येस, तर थोडा थोडासा मस्त.
शेव. मुलांना कसं दिसायला आकर्षक असलं की ते मुलं अगदी हो हो मोहित होतात.
एक्झॅक्टली, मी तेच सांगणार होतो की ते पटकन बघितल्यावरती खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे.
पटकन बघितल्यावर त्यांना वाटतं की अगदी खावं असं.
<laughs> येस, सजावटीला.
थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया.
अरे वा, किती छान झालं, एकदम मस्त.
क्या बात है. तर प्रेक्षको, हे आपले गोल्डन कॉईन तयार आहेत. गोल्डन कॉईन हे नाव आहे, गोल्डन सारखे ते कलर पण त्याचा तसाच आहे, दिसायला आहेत आणि त्याची चव पण सोन्यासारखी अनमोल असणारच आहे, यात काही वाद नाही. ती मी चव घेणार आहे, पण तुम्हाला घ्यायची असेल ना मग काय करायला पाहिजे बरं? एक्झॅक्टली साहित्य आणि कृती लिहून घ्या. तर प्रेक्षकांनो, अनवट स्वादमधल्या आजच्या दोन्ही रेसिपीज एकदम छान सुंदररित्या बनवून सजवून तयार आहेत. एक म्हणजे आपली क्रिस्पी मेथी पुरी आणि दुसरे म्हणजे आपले गोल्डन कॉईन. अर्थात सगळ्यात आवडता क्षण माझा हा असतो की तुम्ही बनवलेला छान छान रेसिपीज प्रत्यक्ष टेस्ट करायच्या. सो तुम्हाला प्रश्न पडला की आधी हे की आधी हे, तुम्हाला काय वाटतं?
माझ्या मते आधी तुम्ही मेथीपुरी खा.
आधी मेथी पुरी?
हो, कारण नंतर चटपटा ते खा.
ओके फाईन. सिरियसली एकदम छान क्रिस्पी क्रंची फॅन्टास्टिक, एकदम छान.
धन्यवाद सर.
मेथीची चव अगदी प्रॉपर आली ह्याच्यामध्ये. आणि हा पदार्थ तर मला अगदी बघूनच वाटतोय की कधी एकदा खातोय. क्या बात आहे. तुमच्या नातवाला म्हणजे जर हे आवडत असेल तर आजपासून मला तुमचा नातूच समजा आणि असे छान छान पदार्थ मलाही देत जा.
नक्की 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 सर.
इतकं सुंदर झालं, फॅन्टास्टिक, खूप छान. बरं ताई, मी काय म्हणतो, तुम्ही आज या कार्यक्रमात आलात एक गृहिणी म्हणून आणि एक कुकिंग क्षेत्रातल्या अनुभवी म्हणून तुमच्याकडे खूप मोठी अनुभवाची शिदोरी आहे. या आजच्या समाजाला तुम्ही काय एखादा संदेश देऊ इच्छिता?
मी एकच सांगू इच्छिते की गृहिणीला गृहीत धरू नका, कारण गृहिणी असेल फिट तर कुटुंब राहील नीट.
अरे वा, क्या बात है. अनवट स्वादमध्ये आपल्या आजच्या अनवट पाहुण्यांनी अनवट रेसिपीसह एक छानसा अनवट मेसेज देखील दिलाय. गृहिणी असेल फिट तर कुटुंब राहील.
फिट तर कुटुंब राहील नीट.
क्या बात है, क्या बात है. तर प्रेक्षको, आजच्या या छान मेसेजवरच, आजच्या या नोटवरच या आजच्या आपल्या एपिसोडची कार्यक्रमाची आपण सांगता करूया. नेहमीप्रमाणे तुम्ही आम्हाला कळवता, लिहून कळवता, पत्र देखील पाठवता, ईमेल्स करता, याही वेळेला करा. आमचा पत्ता तुम्हाला माहिती आहेच. जीमेलवर देखील तुम्ही आम्हाला मेल करू शकता. तुमचे चुकलेले एपिसोड्स तुम्ही यूट्यूबवरती बघू शकता, आम्हाला फॉलो करू शकता. असंच प्रेम कायम ठेवा. आपण असंच छान छान पद्धतीनं तुम्हाला नवीन नवीन लोकांना भेटवत राहू, नवीन नवीन रेसिपीज देत राहू. आणि जसा तुम्हाला ताईंनी मेसेज दिला तसा मीही मेसेज देतो, आपला नेहमीचाच मस्त खा आणि स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.